नमस्कार. आजचे पंचांग 5 ऑक्टोबर 24 शनिवार 2024 या भागात आपणा सर्वांचे अवधूत रिसर्चतर्फे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. आज तिसरा दिवस, शारदीय navratri च्या तिसऱ्या माळेचा हार्दिक शुभेच्छा. देवीचं तिसरं रूप माता chandraghanta, संपूर्ण विश्वजाई आई नवदुर्गेला शरण. तृतीय दिनी करावे देवी चंद्रघंटेचे स्मरण. शारदीय navratri तिसरा दिवस, देवी chandraghanta संतुष्टी आणि आरोग्याची देवी. देवी chandraghanta तुमच्या जीवनात संपन्नता घेऊन येवो. ओम एम ह्रीम क्लीम चंद्रघंटायै नमः. ओम एम ह्रीम क्लीम चंद्रघंटायै नमः. सुख समाधान आणि आरोग्याचे देवी माता chandraghanta तुम्हाला जीवनात संपन्नता प्रदान करो. तिसरी माळ रंग rakhadi. rakhadi रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि व्यक्तीला व्यावहारिक आणि सरळ मार्गी बनवण्यासाठी प्रेरणा देते. आजच्या आरोग्य टिप्स. शरीराची ऊर्जा वाढवण्यासाठी काय करावे? संतुलित आहार घ्या. काजू, फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि दुबळे मांस. तुमच्या दैनंदिन दिनचर्येत दूध, green tea, lemon tea आणि कॉफी इत्यादींचा समावेश करा. पुरेसे पाणी प्या आणि स्वतःला हायड्रेटेड ठेवा. दररोज पुरेशी सुमारे 6 ते 8 तास झोप घ्या. किमान 30 मिनिटे व्यायाम करा. शिक्षक देतो विद्यार्थ्याच्या जीवनाला आकार, कधी न विसरता येतील त्याचे अनंत उपकार. जागतिक शिक्षक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. कोणी कोणत्याही ईश्वराचे नाम घेऊ दे, सर्वांना प्रतिसाद करणारी शक्ती एकच आहे. गणगण गणात होते Sant Shri Gajanan Maharaj. सीता माते शोधले तू, प्राण वाचविले लक्ष्मणाचे तू, तारसी सर्व भक्तांना संकटात, संकटमोचन हनुमान तू. ओम हम हनुमंते नमो नमः. हनुमंताच्या कृपेने आपला शनिवार आजचा दिवस चांगला जावो. पंचांग, वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक 5 ऑक्टोबर दिन शनिवार काय दर्शवते ते बघूया. शकसंवत 1900च्या क्रोधीनाम विक्रमसंवत 2081 पिंगल. सूर्योदय सकाळी 6:30 तर सूर्यास्त संध्याकाळी 6:23ला, चंद्रोदय सकाळी 8:23ला तर चंद्रास्त रात्री 7:52ला. मास अश्विन पक्ष शुक्ल तिथी तृतीया पूर्ण रात्रीपर्यंत, नक्षत्र स्वाती रात्री 9:33 योग विष्कंभ सकाळी 6:09 ऑक्टोबर 6 पर्यंत, त्यानंतर प्रीती योग सुरू होईल. करण तैतील संध्याकाळी 6:42 त्यानंतर गरकरण सुरू होईल जे पूर्ण रात्रीपर्यंत राहील. चंद्र राशी तुला, सूर्य राशी कन्या, सूर्य नक्षत्र हस्त.
शुभ समय brahmamuhurtha सकाळी 4:53 ते 5:42. शुभ समय अभिजित मुहूर्त दुपारी 12:03 ते 12:50 दिनाचा मध्यान्ह. विजय मुहूर्त शुभ समय दुपारी 2:25 ते 3:13. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:23 ते 7:36. या काळात केर कचरा काढणे, जेवण करणे व झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मी देवीची कृपा होण्याकरिता या गोष्टी वर्ज्य कराव्यात. अशुभ समय राहुकाळ सकाळी 9:28 ते 10:57. अशुभ समय गुलिक काळ सकाळी 6:30 ते 7:59. यमगंड दुपारी 1:56 ते 3:25 पर्यंत. ऋतू शरद अयन दक्षिणायन दिशाशूल दक्षिण दक्षिण दिशेत जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. रविवारी मी साप्ताहिक राशी भविष्याचा भाग प्रदर्शित करेल, तो तुम्ही अवश्य बघावा, तो तुम्हाला पुढील आठवड्याकरिता मार्गदर्शन ठरेल. धन्यवाद. Thank you, thank you.